भारत माता की वंदे वंदे महायुतीचा. आपण सर्वजण आज रत्नागिरी-सिंधुदुर्ग या लोकसभेच्या आणि विशेष करून चिपळूण या मतदारसंघातील या ग्रामीण भागातील प्रमुख कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित आहात. खरं तर शेखर सरांसारखं एक प्रामाणिक नेतृत्व की जे गेल्या काही वर्षांमध्ये या भागांमध्ये ज्या पद्धतीने विकासाच्या दृष्टिकोनातून प्रत्येक गाव खेड्यामध्ये आवश्यक असणारे प्रत्येक विषय हे मार्गस्थ करण्याचा सातत्याने ते प्रयत्न करतायत. त्याचप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं असणारं सरकार, या सरकारने अनेक विकासाची कामं सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. अनेक विषय तुम्हाला मला सर्वांना लोकांपर्यंत सांगता येऊ शकतील, याची फक्त मी तुम्हाला माहिती सांगतो. केंद्राने सुरू केलेल्या स्कीम शेखर सर अठराशे आहे, अठराशे स्कीम्स आहेत. या अठराशे स्कीम शक्य झालं का? तर ज्यावेळेला तुम्हाला संधी मिळते त्या संधीचं सोनं करणं अत्यंत गरजेचं आहे. या रस्त्याबद्दल तुम्ही आम्ही सर्वजण चर्चा करतो. मुंबई गोवा हायवे हा गेल्या दीड वर्षामध्ये तिथली असणारी परिस्थितीमधला झालेला बदल आज जवळजवळ पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त काम या रस्त्याचं पूर्ण झालंय. हे कशामुळे झालं? तर हे शेखर सर सभागृहामध्ये होते की ते माझ्या विरोधात त्यावेळेला उभं राहून त्यांनी सभागृहात सांगितलं की रवींद्र चव्हाण हा व्यक्ती हा जातीने लक्ष घालतोय आणि म्हणून हा रस्त्याचं काम होत आहे. हे का होतं, कशासाठी होतं? तर यासाठी तुम्हाला एक मनामध्ये मानसिकता असणं गरजेचं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी या दहा वर्षामध्ये चोवीस तासापैकी अठरा तास चोवीस तासापैकी अठरा तास या देशातील असणाऱ्या प्रत्येक घटकाला आवश्यक असणारा विषय कसा मार्गस्थ होईल यासाठी काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतात. अनेक गोष्टी सांगता येऊ शकतात, परंतु एक गोष्ट सांगणं गरजेचं आहे की पूर्वी पूर्वीच्या असणाऱ्या सरकारमध्ये फक्त घोटाळे आणि घोटाळ्याच्या चर्चा होत होत्या. आपल्याला संरक्षण खात्यामध्ये असणाऱ्या वस्तू या गेल्या काही वर्षांमध्ये आपण पाहत होतो की बोफोर्स असेल, अनेक अशा की ज्या तोफा किंवा जी यंत्रसामुग्री ज्याला म्हणतो शस्त्रास्त्र, यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळे झालेले तुम्ही पाहिले. आज बघा परिस्थिती बदलली. आम्ही पूर्वी हे सगळं देश आपल्या देशात जे काहीच होत नव्हतं हे सर्वच्या सर्व बाहेरच्या देशातून आम्ही हे सर्वच्या सर्व निर्यात करायचो आणि कोट्यावधी रुपये यासाठी खर्च करायचो आणि यामध्ये दलाली खाणारे अनेक जण की जे आजही तुम्हाला सर्वांना माहित आहे. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झाले आणि त्यांनी या देशामध्ये हे शस्त्र आपल्या देशामध्ये कशी तयार होतील यासाठी प्रत्येक आपल्या देशात तयार होऊन आपल्यासाठी नाही ठेवल्या, तर या देशाबाहेर देशाबाहेर आज याची सर्वांची मोठ्या प्रमाणामध्ये आयात निर्यात करण्याचं काम हे या देशामध्ये सुरू झालं. देश बदलतोय, देश एक वेगळ्या दिशेने जाताना दिसतोय. आपल्या पुढची पिढी जी आहे तिला एक चांगलं आयुष्य, सुरक्षित आयुष्य, बाजूचा देश पाकिस्तान असेल, चीन असेल, ही सर्व देश कधी आमच्यावरती आक्रमण करतील, बलाढ्य देश त्यांना सपोर्ट करतील, अशा भीतीचं सावट नेहमी या देशावरती होतं. आज परिस्थिती बदलली आहे. देशावरती असं कोणतंही संकट नाही. या उलट बाकीच्या असणाऱ्या देशांवरती एक दबाव तंत्र संपूर्ण देश, भारत देश टाकण्याचा प्रयत्न करतोय. हे बदललेलं चित्र जे आहे हे तुम्हा आम्हा सर्वांसाठी आणि आमच्या पुढच्या पिढीसाठी फार महत्वाचं आहे. आणि म्हणून म्हणून इथे असणाऱ्या प्रत्येक युतीच्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक जी आहे ही निवडणूक मला सर्वांना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही प्रत्येकाने आपली जबाबदारी समजली पाहिजे. मी माझ्याकडे मला असं वाटतं आणि म्हणून मी माझ्याकडे माझ्या ओळखीच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत कसा पोहोचेल, या वीस दिवसामध्ये कसा पोहोचेल याची एक रचना ही तुम्ही आणि आम्ही सर्वांनी लावली पाहिजे. शेखर सर आणि यांच्याबरोबर तुमच्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक त्या पंचायत समितीमध्ये, प्रत्येक त्या जिल्हा परिषद गटामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जात, धर्म आणि याच्या व्यतिरिक्त एक वेगळ्या पद्धतीने मतदारांना एक लाभार्थी म्हणून एक विशेष पद्धतीने त्यांना प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी सरकार म्हणून लाभ मिळवून दिलेला आहे. त्यामुळे जात आणि धर्म या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून त्या प्रत्येकाला सबका साथ सबका विकास या मंत्राच्या द्वारे त्यांनी प्रत्येक
त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की आपण सर्वजण या निवडणुकीमध्ये एकत्रपणे महायुतीचे कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून जास्तीत जास्त मतदान या शहरातून कसं होईल त्याचं नियोजन एकत्रपणे करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून काम करूया. शेखर सरांबरोबर आता आम्ही काही मोजके मंडळी बसलो होतो. एक शहरामध्ये महायुतीचं एक कार्यालय कुठेतरी चांगल्या ठिकाणी असावं असं शेखर सरांनी आम्हाला सांगितलंय. तेही कार्यालय कुठेतरी लवकरच तयार करण्याचं ठरेल. त्या ठिकाणून कशा पद्धतीने आपल्याला येणाऱ्या काळामध्ये रोजच्या रोज नित्यनेम काम करायचं आहे ते ठरवायचं आहे. परंतु हे सर्व करत असताना आपल्या आपल्या वार्डांमधली असणारी कार्यालय, प्रत्येक आजी नगरसेवक, माजी नगरसेवक जे कोणी असतील, विविध पक्षातील महायुतीचे कार्यकर्ते असतील, त्यांच्या कार्यालय सुद्धा त्या ठिकाणी ओपन राहतील. तिथले येणाऱ्या मतदारांना तिथे अधिकची माहिती मिळेल याचं सुद्धा त्या ठिकाणी नियोजन करणं हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये अत्यंत गरजेचं आहे. मला खात्री आहे की आपण सर्व कार्यकर्त्यांच्या बळावरती महायुतीचा उमेदवार या ठिकाणी झालेल्या मतदानापैकी सत्तर टक्केपेक्षा जास्त मतं घेईल यात काही शंका नाही असं मला वाटतं. पुन्हा एकदा आपण सर्वांना निवडणुकीच्या आणि निवडणुकीच्या विजयाच्या महायुतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.